श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे व्लॉग स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींच्यांनी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आज छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. लवकरच पाच ऑगस्ट आपल्या पहिला श्रावणी सोमवार, यासाठी आपल्याला शिवलिंगाची पूजा करताना कोणकोणते साहित्य वापरले पाहिजेत हे मी तुम्हाला आज थोडक्यात या छोट्याशा व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, माहिती महत्त्वाची आहे, तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शिवलिंगाची पूजा करताना हे साहित्य वापरले पाहिजेत. एक, पाणी. शंकराला पाणी खूप आवडते. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. केशर. पाण्याप्रमाणे शंकराला केशरही तितकंच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशरचं दूध वाहिल्यास सर्व मनोकामना आणि लग्न लवकर होते. तीन, साखर. महादेवाला अभिषेक करायचा झाल्यास शिवलिंगावर साखर व्हायचे. असे केल्याने धनलाभ होतो. चार, दूध. शिवलिंगावर दूध व्हावे, त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. पाच, दही. पाणी केशरप्रमाणे शंकराला दही देखील खूप आवडते. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. सहा, चंदन. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. सात, मध. मध हे गोड असते. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. आठ, गाईचे तूप. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकराला व्हावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती तर होतेच, पण गाईच्या तुपामध्ये जेही महत्त्व असतं, तेहतीस कोटां कोटी देवांचा वास गाईच्या शरीरात असतो, त्यामुळे ह्या तुपाचे पण महत्त्व तेवढेच असते. त्यामुळे गाईचे तूप शंकर महादेवांच्या पिंडीवर नक्की व्हावे. नऊ, भांग. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगचे लेपन किंवा भांगाचे पाणी वाहू शकता. असे केल्याने जीवनातून नकारात्मकता आणि वाईट सावली निघून जाते. तसेच मित्रांनो, महादेवाला प्रसन्न करण्यासाठी शिवलिंगावर काय अर्पण करावे? महादेवाला तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. तीळ अर्पण केल्याने पापांचा नाश होत असतो. जवस अर्पण केल्याने सुखामध्ये वृद्धी होते. तसेच मित्रांनो, गहू अर्पण केल्याने अपत्यवृद्धी होत असते. तसेच ताप आला असेल तर महादेवाला जल अर्पण केल्याने लवकर ताप त्यात फरक पडतो, लवकर ताप कमी होतो. तसेच सुख आणि अपत्यवृद्धीसाठी महादेवाला जलाभिषेक करणे उत्तम मानण्यात आले आहे.
शिवलिंगावर उसाचा रस अर्पण केल्याने सर्व आनंदाची प्राप्ती होते. महादेवाला गंगेचे पाणी अर्पण केल्याने तुम्हाला नक्की मोक्ष प्राप्त होणार. मधाने महादेवाचा अभिषेक नक्की करा. तसेच सर्व रोगातून आराम नक्की मिळतो. तसेच मित्रांनो, बेलाच्या पानाने भगवान शिव यांची पूजा केल्याने संकटे दूर होतात. भगवान शंकरांना बेलाचं पान अति प्रिय आहे. दुर्वा पूजा केल्याने दीर्घायुष्याची प्राप्ती नक्की होणार. हरशिंगार हरशिंगार भगवान शिवांना खूप आवडीचं फुल आहे. हरशिंगार फुलांनी पूजा केल्यास जीवनात सुखसंपत्ती व समृद्धीचा वास होतो. चमेलीचे फूल वाहिल्यास वाहक तसेच सुखसमृद्धी प्राप्त होते. धोत्र्याचे फूल वाहिल्याने भगवान शंकराच्या कृपेने सुयोग्य पुत्रप्राप्ती होते, जो तुमच्या कुळाचे नाव मोठे करतो. आकड्याच्या फुलाने पूजा केल्याने आपल्याला तसेच पितरांनाही मोक्ष प्राप्त होत असतो. लाल व पांढऱ्या रुईचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होऊ शकते. चमेलीचे फूल अर्पण केल्याने वाहन सुख प्राप्त होते. बेलाचे फूल अर्पण केल्याने सुंदर सुशील पत्नी मिळते. दररोज बेलाच्या बारा पानांवर ओम नमः शिवाय लिहून ही पाने शिवलिंगावर अर्पण करा. या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. तसेच मित्रांनो, तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण असेल तर दररोज सकाळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. गोरगरिबांना अन्नदान करा. यामुळे तुम्हाला कधीही धनधान्याची कमतरता राहणार नाही. मुक्या प्राण्यांना, पशुपक्ष्यांना अन्न खायला घाला. तुमचं सर्व गोष्टीने सर्वात सर्वच सर्व अडचणी स्वामी महाराज, शंकर महाराज नष्ट करणार. एखाद्या नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे तयार करून खाऊ घाला. हा एक मोठा धनप्राप्तीचा सोपा उपाय मानला जातो. असे काही तोटके आहेत किंवा असे काही उपाय आहेत जे आपल्याला शंकरांच्या महादेवांच्या पिंडीवर उपाय आपल्याला श्रावण महिन्यात करायचा आहे. पाच सोमवारी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. काहीही अडचण असू देत, सगळं आपल्याला शंकर सांब सदाशिव आहे ते ते सर्व अडचणी सगळं म्हणजे काहीही सांगा तुमच्या अडचणी, शंकर लवकर प्रसन्न होतात. फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने त्यांची सेवा करायची आहे. स्वामी माऊलींची सेवा करायची आहे. श्री गुरुदेव दत्तांची सेवा करायची आहे. श्रावण महिना म्हणजेच आपल्या सर्व देवांची सेवा आपल्याला करायची आहे. जे फलित आपल्याला फलप्राप्तीसाठी तुम्ही नक्की स्वामींची सेवा करा, शंकर शंकर महादेवांची सेवा करा. जे तुम्ही तुमचे जे देव आहेत ज्यांना तुम्ही मानता त्या देवांची श्रावण महिन्यात यथाभक्ती यथाशक्ती सेवा करा, फल नक्की मिळणार. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय नक्की कमेंट करा.